आपण शिर्डी मतदारसंघात आहोत. आपल्याकडे डॉक्टर Sujay Vikhe Patil आहेत. निवडणुकीचा अतिशय खतरनाक प्रचार या ठिकाणी झाला आणि आज खरं तर तोफा थंडवणार आहेत. दादा, ही निवडणूक तुम्ही अतिशय वेगळ्या कलाकारांनी आज इथपर्यंत आलात, काय सांगाल युवकांना आणि मतदार राजांना?
मी जेवढं प्रतिसाद समाजामध्ये पाहिला, जनतेमध्ये पाहिला, कुठलीही शंका नाही, नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेब ऐतिहासिक मताधिक्याने परत एकदा या Shirdi Vidhan Sabha मतदारसंघाचे आमदार होतील. लोकांच्या आशीर्वादाने, सर्वसामान्यांच्या शुभेच्छांनी आणि युवकांच्या प्रयत्नातून एक संघ राहून प्रत्येक जाती धर्म समभाव करून आम्ही एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
नक्की दादा, आज आपण राहत्यामध्ये आहात. राहत्यामधील पाणी प्रश्न तुम्ही कसा सोडवला आणि त्याच्याबद्दल काय सांगाल नेमकं?
नाही, मी जेव्हा राहत्यामध्ये आलो, पाच वर्ष राहत्या शहरात महाके केली, जनतेने कौल दिला, तो कौल आपण मान्य केला आणि नगराध्यक्षपद गेल्यानंतर, Vikhe Patil यांची सत्ता गेल्यानंतर राहत्याची इतकी वाईट अवस्था झाली की ती सुधारता सुधारता मागचे दोन वर्ष आम्ही आता सरकार आल्यानंतर प्रयत्न केले. स्वच्छ प्यायला पाणी मिळावं या दृष्टिकोनातून दीड कोटी रुपयाचा फिल्ट्रेशन प्लांट पालकमंत्री नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेब यांनी जिल्हा नियोजनमधून दिलं आणि आज एक महिन्यामध्ये ते काम पूर्ण झालं आणि आज स्वच्छ प्यायचं पाणी नळाद्वारे गावठाणामध्ये सोडण्यात आलेलं आहे. हळूहळू प्रत्येक प्रभागामध्ये पुढच्या एक आठवड्यामध्ये थोडंसं करेक्शन आम्ही करून प्रत्येक घरामध्ये नळाद्वारे स्वच्छ प्यायचं पाणी आम्ही देऊ शकलो, याचा मला विशेष आनंद वाटतो.
सोबत होते डॉक्टर Sujay Vikhe Patil. खरं तर राहाता शहराचा अनेक वर्षाचा जो प्रश्न होता पाण्याचा, तो पाण्याचा प्रश्न त्यांनी मिटवलाय आणि आज सकाळपासून राहाता नगरपालिकेच्या माध्यमातून प्रत्येकाला फिल्टर पाण्याचं पिण्याचं पाणी या ठिकाणी मिळणार आहे. एक आठवड्यामध्ये पूर्ण गावात हे पाणी जाईल आणि नक्कीच या गावचं भलं करण्याचं जे दादांनी स्वप्न बघितलं होतं ते आज पूर्ण होतंय.